केलनीचे पाय पाय कसं ठेवू, केलनीचे पाय पाय कसं ठेवू, लग्न नाही झाले तर नाव कसं घेऊ?
विशाल भाईच्या हल्दी लय जोरात न, विशाल भाईची मम्मी पण जोरात नाही. ए पण आंघोळ धुला नाही, खरी गोष्ट सांगतो कवडे तुला. पण खरा बोल.
मी अंघोळ मी बोलतो आंघोळ जाणार नाही, काल अंघोळ धुतला अजून.
हा बाबा करा काय बंद करतो.
मला बोलतो पडक्यात जात आहे बोल, आम्हाला लटकून ठेवले यांनी.
हा मग तू आंघोळ धुवू शकतो ना बाबा. आता वाजल्यात किती? अडीच वाजल्यात.
हे वाजू दे, पण मला यांनी पडक्यात नेले ना.
मग असू दे ना, तू आंघोळ धुवू शकतो.
अरे झोपेतून उठून नेले.
अरे तू काला दिसतो अगोदर, जाऊ दे चल.
जाऊन दे.
हम्म कधी मस्त दोन दिवसाची आंघोळ एकदा धुतली का काय तर.
अरे विशाल जायला कापाला धुतला.
बच्या असती असती पाणी टाकता, भीती वाटते काय तर त्यांना.
शॅम्पू देऊ का?
हम्म अण्णा बाबा लय जोरात चाललाय.
ओ इकडे रे.
ओ बाबू ओय, डबा लेके किधर जा रहा है? अरे बेवडी गँग. झाला विशालला आता बरा वाटत असेल, अंग धुतले तर गार गार. कोण साड्या दिया दे काम सडा काहीच. हो हो जेवून जातो बाबा, तुझं जेवण झालंय.
अरे मी काय बोलतो,
बॉडी बिडी दाखव ना. चल हे बॉडी आपली. चलो काय कुठं घालायची आहे?
विशाल असा विशाल
सो हॅलो गाईच, आज आहे आमच्या विशाल भाईचा काय लग्न. विशाल भाई आज मांडवात बसणार आहे ना. मांडवात बसताच्या अगोदर तो बसलाय घरात. Yes, full full ultra zoom public city पण आले. कसा काम यो तर आमचा छावा आहे.
नवरदेवला ये ना.
अख्ख्या गावाला लागत सुटला इथून शॉर्टकट आहे.
अरे मग मागच्या शिकवण आला पाच सगळे वाचला ना.
नवरदेव बसलाय बाई. हा हा तुम्ही पण. हा चला मग आता फुल राडा. आम्ही येऊन डायरेक्ट हा हा लाईफ सेट, लग्न करून लग्न करून लाईफ सेट झाली तुझी. आई शप्पथ झाला. आताच आताच बायकोचा बैल झाला बाई. अजून काय लग्न बोलले झाला, लग्न बोलले झाला, आताच बायकोचा बैल. भावना आम्ही येऊन डायरेक्ट इथंच चालू केलाय ब्लॉग, कारण की आम्ही गेलो होतो बाहेर. बाहेरून जस्ट आलो आलो ना ब्लॉग चालू केला, कारण की आम्हाला टाइम नव्हता. टाइम आता भेटला, टायमात चालू केला. नवरदेव आपल्या समोर आहे ना खरे ना. आम्ही पोचलोय काजू बदामच्या पाड्याला. तर बघू दुसरा नवरदेव पण आले.
बँक फुलाला टाइम लागते ना, रविवार आहे.
हो आरतीत पैसे टाका नाही विशाल.
काढ पाय, काढ पाय, काढ आता.
विशालच्या पाय धुवायला सगळ्या करवले आलेत. बघून कोणला सांगतो बघून घ्या.
नाव पण घेतला नाही.
करवल्या नावा घ्यायला पाहिजेत ना आमच्याकडे. अरे आमच्याकडे नावा घ्यायला लागतात, करवल्या नावा घेतात. ये बा, ये रुमाल द्या, रुमाल द्या. ये ये झाकला तोंड. अरे अरे झाकला या, अरे या, ए, झाकला. करवल्या गेल्या. खरे विशाल माहित असता तर मी असा आडवार उभा राहिलो असतो. चला करवल्या गेल्या निघून, नाव नाही घेतला काही नाही.
लगीन सारी दियाची ना.
हो हो वहिनी नवीन जोडा वाटतो, आताच लग्न झालेला. पण लग्न होऊन दहा बारा वर्ष झालेत मला वाटतं. दहा वर्ष झाली, म्हातारा म्हातारी झाली, पण एकदम जवान वाटतात. <laughs> चला काय नाही, ठीक आहे, ओके.
विशाल भाईच्या लग्नाची पब्लिक सिटी ना. विशाल भाई घालणार आहे आता हार. हा घ्या,
घ्या आता.
चला
हे फोटो काढ रे.
फोटो काढा. ह्या विशालचे करवल्या काय केलाय हे खरे? अरे बाबा, भांडण चालू झाली काय? पडल माग, पडशील त्याच्या माग बाबा, डायरेक्ट अंगावर. बाबा लय बेकार भांडण चालू होती. हम्म, नवऱ्याची आई जाम असते. हा ठीक आहे, पण मी सांगतोय नवऱ्याची बुटाला पोला बघ. हा. अरे यो आपलाच चोर आहे. लपाला लागल्या लपाला, लपू नका, सगळे कॅच झालेले आहेत. बुटांचा रुपया भेटणार नाही. काय बोलतो घाळा
नवरी सांगू इकडे बघायला.
अरे इथे एक फॅन लावा पाहिजे होता त्यांच्यासाठी.
नको नको राहू दे, राहू दे, राहू दे.
नवरी इकडे बघा अशी करायचं. आता विशाल आता टाक टाक रे टाक ना.
टाक रे. त्यांना गरम जास्त झालाय ना. यो फॅन घे ना फिरवून. यो यो फॅन त्यांना ना गरम जास्त झालाय ना. ए तो इकडे फिरव ना.
हो हो, विशाल भाईच्या चेहऱ्यावर तेजी आली, तेजी.
हा येते ना.
लय गाडी गडबड चालू आहे, लय बेकार. तुम्ही फुकटेत. हा बियर मारले का बिर्याणी? असा मला बियर ऐकायला आला. गण्या आता हेलवाला माणूस आहे. या पब्लिकला लागतो थंडा. काही असतील बियर वाले आतमध्ये, बियर वाले असतील आतमध्ये. हा वहिनी बसल्या आमची. बरोबर आहे. काय काय चाललंय यांचा?
हा
खुर्चीला बापा माझे बसा आता. काय करणार आहे का नाही?
उभा राहा सांगायचं मामा मामी का.
बरोबर आहे, बसा.
हा उभा राहा सांगायचं तिकडे गेली. बस विशाल.
हे नवरीकडची करवली काय?
ही तिकडची.
तुमच्याकडची करवली का हो नवरी? वहिनी तुमच्याकडची करवली? मग काय बुटा बिटा चोराचा विचार आहे का नाही? नाही, मला मला वाटत नाही. आम्ही घरात घेताना किती पैसे घेणार आहे? पंचवीस हजार. पंचवीस हजार तयार ठेवल्यात का? पंचवीस हजार
पंचवीस रुपये हा.
पंचवीस हजार नाही, पंचवीस हजार तयार आहेत ना पैसे?
चुकीचा नको ऐकू. पंचवीस रुपये.
बाहेर झोप नाही तर पत्र्यावर झोप. तुझ्याकडून दहा हजार, वहिनीकडून पंचवीस हजार. आपल्याला जायचंय फिरायला बाहेर. पंचवीस हजार तयार घ्या हा का? हा, नाही तर बाबा नाव पण घ्यायचं, उखाणा बिखाणा सगळा पाठ करून घेतलाय ना? बोला. हो यास बरोबर, हो पाठ करून घेतलाय. पण आमच्या विशाल भावाच्या चेहऱ्या, विशाल असा असा जरा असा विशाल आमचा जाम असतो. हसू काय जाम तापवलंय. हा जाम हसू आल्या चेहऱ्यावर. दुसरा नवरा आणि नवरी जाम आहे. हा
बहीण तिची आई आहे.
तो ऐका ना, ये ना ये ये चावल नका फेकू. रेती आणा बाहेरून, रेती दगडी आणा, दगडी त्या फेका अंगाव्यांच्या. अरे असतात, अरे दगडी फेका. तरी पोज हम्म फेऱ्या मारायला चालू झालाय.
ए बंटी,
ओ दूल्हा बन गया, ओ दूल्हा बन गया हमारा यार.
ग- याचा वाजव ना खंडोबाचा.
गण्या खवल्ला. हम्म विशाल भाई मारतो फेऱ्या. ओ भटजी मधीच आहे काय? आग्नीच्या मधीच मारायला पाहिजे, भटजीच्या मधीच मारतो फेऱ्या. कसा या कचकेस या टिंग चिका टिंग चिका. या <laughs>
अरे ओ हिरो, ओ हिरो, ए ओय.
मस्त मस्त. अरे ओ
इकडे बघा तुम्ही, इकडे बघा. आई बाजूला हो, तुम्ही नर्तना दोन मिनिटं.
बाबा
काय बोला?
नंतर या.
टक्कर होते का नाही?
झाली ना.
झाली. लेट आलो वाटते.
झोपे नाही का तू? झोपे नाही.
अरे लेट आलो ना भाऊ, लेट आलो.
हा.
केलनीचे पाय पाय कसं ठेवू, केलनीचे पाय पाय कसं ठेवू, लग्न नाही झाले तर नाव कसं घेऊ?
घेतला का रे? काय नाव घेतला?
घेतला. केलनीच्या पायावर पाय कसे ठेवू, केलनीच्या पायावर काय पाय कसे ठेवू, लग्न नाही झाला तर नाव कसं घेऊ? बरोबर आहे, माझं पण लग्न नाही झालं, मी कसं नाव घेऊ? बरोबर आहे. <laughs> सो गाईज फायनली झालाय लग्न विशाल भाईचा ना. रास म्हणजे रास दमलाय, आमचा फोटोग्राफर पण दमलाय. बारा वाजल्या चेहऱ्यावरती. नवरदेवचा नवरीचा भाव पण आपल्या जोडीला आहे. खरंच रास टाइम झाले ना. नवर नवरी वाटते मला वाटतं रडते तिकडं. नाही रड नाही, आले आले. आमचं झालंय घरी निघायचा टाइम.
बंटीला फोन कर.
चला घरी जा. करवल्या पण निघल्या, नवरी पण निघली, दुसरी नवरी पण निघली, आमची नवरी पण निघली. मग चला
गावात घेऊन निघ बकरी.
बाबा,
हा परग्यावर इथून साव्या बरेशी ने लगेच.
बरा होईल, माझ्या गाडीची जागा खाली होईल. <laughs>
साव्या बरेशी लगेच.
चला.
वहिनी जाम रडते आता.
तो वहिनी तर आमच्या समोर
काय विसरली म्हणा तू? या. काय जावई, बरे ना?
वहिनी जाम रडते, वहिनीला घे जरा.
कुठं वहिनी मला लढताना दिसतच नाही.
असते काय जाऊ.
<laughs> हम्म
ते बाशिंग पाडलं का काय बारक?
काय माहित कुठे गेली.
काय ताई, आम्ही का
रडत होतेत ना.
आई भेटवली ना ताई? तू भेटाले आपल्या घरी का भेटतो?
धर ये भावाची भेट.
रडा बिडाचं गाणी असतं ना तर अजून इमोशनल वाटलं असतं का रे संजू?
हो, बरोबर आहे.
रडाचं गाणी बघत ना?
ओके, मग मग रडायला पाहिजे होता.
ओके ओके चला आमचा विशाल दादा पण निघलाय. हम्म अरे बाबा तुला कोण रडू? हा सक्सेस झाला, सक्सेस झालो बोलतो हा मी कधी वाजो. अरे बाबा हम्म अख्खा गाव गेला पागून, आपण आलो मागून. हा झालाय एक नंबर एवन जोडी.
येऊन जोडी.
नाव घे, नाव घे. सो गाईज फायनली आपल्या विशाल भाऊचा लग्न झालेलं आहे. विशाल भाऊच्या डोक्याला बाशिंग लागलेलं आहे ना. विशाल भाऊच्या जोडीला आता आमच्या वहिनी पण आहेत. विशाल लाजू नको रे भावा, लाजला तर कसा होता? आता लग्न झालं तुझं, आता लाजून काय होणार नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आता याच्या याच्या पुढे मी काहीच नाही बोलू शकत.
हा बस एवढाच. ठीक आहे जाऊ दे भाऊ, आपला दमले. आता चालू जाऊ गाडी चालल्यावर घरा.
माझी परिस्थिती तुम्हाला काय सांगू मी.
झाला पहिल्याच दिवशी परिस्थिती, अजून घरा बी नाही गेला, गाडीनच आहे, घरा बी नाही गेला ना, लगेच परिस्थिती आली तुझ्यावर. अख्खा आयुष्य बाकी आहे भाऊ, अख्खा आयुष्य. ठीक आहे गाईज आपण घरा जाऊ पहिले. कसा रस्त्यावर गाडी चालवत आहो ना त्यामुळं. पहिला गेले तर दुसरा घे, पण नाव घे.
हे नाव घे पोरी लाजू नको.
चला घ्या घ्या नाव. हा
हे नाव घे वाला पोरी लाजू नको.
हा
तू नको पोरी लाजू नको, नाव घे पोरी तुझा नवरा बघतोय, नवरा बघतोय.
अगं जे बाय,
नवरा कसा आला असतोय.
अगं बाय जे नाव जे कला लाजते.
माझा तर पाठच आहे मला.
हम्म पाटे आलाय का काय तर बाई? बा करवली सांगते का काय नाव?
पोरांनी काहीतरी प्रगती केली.
करवली नाव सांगते का काय तर? घ्या चला, एक दोन तीन स्टार्ट.
लाल मणी तोडले, काले मणी जोडले.
जोरात जोरात जोरात.
लाल मणी तोडले, काले मणी जोडले, विशालरावांसाठी मी आईबाप सोडले.
हा ओके ओके ओके, बरोबर आहे बरोबर आहे. त्या जाऊ दे, ए, त्या जाऊ दे. नवरीपेक्षा तर नवरा लागतो. नवरी नवऱ्याच्या घरी गेले का काय ते?
मापुलीच्या ग्राउंड वर केलं होतं क्रिकेट, मापुलीच्या ग्राउंड वर केलं होतं क्रिकेट, जागोला बघून पडली माझी विकेट.
जगो
आता पैसे
मॅच मध्ये ठेवल्या होत्या.
मॅची कधी ठेवल्या होत्या?
पैसे कोणत्या कडून? माझा काय संबंध? तुला नाही मागत आम्ही. मी इथं झोपेल, मी इथं झोपेल, मला काय टेन्शन नाही.
मी सांगतो.
तो झोपला होता गाडीत. मला वाटलं बोलत येशील गपचूप गपचूप काहीतरी.
बोलत होता गपचूप गपचूप. तुला काय वाटला?
यो बोलतो झोपला होता.
मला आवाज होतो ना, पुसूर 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 काहीतरी चालू होता.
आ, इकडे झोपल्याचं नाटक करत होता काय?
हा. हम्म.
आता सध्या आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला तडके लागले.
नवरा बायको सेटलमेंट करून आल्या, तुला नाही माहित.
का बरोबर आहे.
तुझ्याकडे मागतच नाही, बहिणीकडे मागतो.
मग मी जाऊ का आतमध्ये?
नाही.
दोघं दोघं हिलतील तर हिलतील दोघं. बाबा केवढी जण आहेत बा शाला.
जाऊ दे चल,
शाला शाला भरली नाही.
हजार रुपये दे चल बाईला फक्त. चला लास्ट डील, लास्ट डील, बाईला हजार रुपये दे.
बाबा तिकडं चार आहेत, हे दोन आहेत, कवडे आपल्याला काहीच नाही का?
बहिणीला हजार रुपये देऊ शकतो,
कोणला तिकडे
हा
बहिणीला हजार रुपये देऊ शकतो. चला लास्ट
पार्टी काय काय मग
पार्टी नाही, पोकला इथंच आपली. एक फोन केला इकडे उचलून टाकील.
कम आहे, पाचशे देऊन टाका, बोलून दाखवा.
दे चल.
पाचशे
बाईला हजार नाही, पाचशे नाही, हजार. बाईला लास्ट हजार,
पाचशे
बहिणीला हजार,
नाही नाही बरोबर आहे, बहिणीला हजार मग
बहिणीला हजार रुपये पाहिजे.
बहिणीला हजार, भावांना पाच हजार, बहिणीला भावाला पाच हजार.
रे बहिणीला हजार मग भावाला पाच हजार,
तो देईलच नंतर.
हा.
ए तो देईलच नंतर, त्यात काही शंका आहे का?
अजून अजून काका मावशी कोण असेल सगळ्यांची एकदा लिस्ट घे ना, मग इथं सांग.
तर माझ्याकडे सोन्याचा बिस्किट आहे दोघं.
हम्म.
बायकोला हार करते, राहू दे. ए नको नको विशाल.
अरे ते नीट आहे का?
अरे नको,
हे घे सोन्याचा बिस्किट, हे घे.
तो तुलाच लागेल, तो तुलाच लागेल उद्या तोडाला.
तुलाच लागत तो.
तो उद्या- बघ बघ, नवऱ्या नवऱ्याची काळजी कर ना, हजार रुपये देऊन टाक चला आता, नवऱ्याला त्रास
तुला हे बघ, या अर्धे
दे चल दे विशाल पटकन पाच हजार ना जा.
व्हायला लागला.
तुझे काय असेल देऊन टाक, मग तू नंतरला ती तू ये. पण आता कशाला ए सांग, आता आपली पण माणसांना नाटक करून देऊन टाक. हे बघ,
हे घे, देऊन टाक.
दे जाऊ दे चल पन्नासच्या कडे बाय घे, जा जा वरती जा,
काय काय कडक कडक नोट आहे. जा ती बघ, ती बहीण आहे बघ, ती
समजून घ्या.
बहिणीकडे दे.
बघ, ही बघ, ही बघ, हिला दे.
हा, बाजार खपलं, नऊशे रुपये बाजार खपलं, जाऊन दे, देऊन टाका.
ए जा दे. थांब आता, बाय तयार कर सगळं.
फोन लाव तू, फोन लाव तू, जेशी बोललो फोन लाव.
तुला काय नाही दिला, तू भिकारी आहे.
उचलून टाका अक्का.
चल चल. सो गाईज, आपला विशाल भावाचा तर लग्न झाला एकदम कडक मध्ये आणि ओके मध्ये. आता बारी कोणची? आमच्या पण्याची. जाम बारीक आहे, असू दे, बारीक असताना लग्न कर. तर मित्रांनो कसा झाला आपल्याला नक्कीच कळवा. मग काय का नुसता गिव अवे ठेवल्यावरच कमेंट करतील तुम्ही, असा नाही ना, तसा पण करा ना. तसा करायला काय होत आहे, गिव अवे देत राहू ना आपण तुम्हाला. मी कमेंटच करत नाही यार, मग काय करायचं सांगा मला तुम्ही. कवा कवा तुम्हाला टेन्शन येते.
तर कसा झाला आजचा ब्लॉग आपल्याला नक्कीच सांगा ना. असंच आणखी ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण की आता चालवत आहोत गाडी. जावाचा हा आपल्याला घरा, आपल्याला आपल्या घरा जावाचं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा गाईज, लव you. भले आपला आता थोबाड बेकार झाला असेल तर चालून घ्या, समजून घ्या. टाटा. पण गाणी लावायची वाट बघतोय का?